जय हिंद मित्रांनो, के सी नॉलेज सिटीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण दोन हजार वीस एकवीसमध्ये जे ग्रामपंचायतच्या निवडणूक झाल्या होत्या त्याबाबत आता सविस्तर माहिती घेणार आहे, काऊन की दोन हजार सव्वीसला हे पुन्हा ग्रामपंचायत निवडणूक होणार आहेत, त्याबद्दल आपण सर्व माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य निवडणुकीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र हे काय असतील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. आपल्या गावखेडा कारभार ग्रामपंचायत नावाची स्थानिक स्वराज स्वराज्य संस्था पाहते, म्हणजे ग्रामपंचायत. सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक याच्या मदतीने हा कारभार पाहिला जातो. ग्रामपंचायतीच्या पंचायत राजामधील सर्वात खालच्या पण महत्त्वाची टप्प्याला ग्रामपंचायत म्हणतात. हिला ग्रामसभेची कार्यकारी समिती असेही म्हणतात. ग्रामपंचायतचा कारभार महाराष्ट्रात लागू असणारा मुंबई ग्रामपंचायत कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न कलम पाच अन्वये चालतो. नवीन ग्रामपंचायत स्थापना करण्याचा अधिकार विभागीय आयुक्त आयुक्तांना असतो. ग्रामपंचायत निर्मितीसाठी किमान सहाशे लोकांची लोकसंख्या असण्याची गरज आहे. तसेच हे डोंगरी भागात गेल्यावर तीनशे लोकसंख्या असणे गरजेचं आहे. ग्रामपंचायत सदस्याची संख्या कमीत कमी सात, जास्तीत जास्त सतरा असू शकते. लोकसंख्येवर निश्चित होते. या लोकांमध्ये या लेखामध्ये आपण ग्रामपंचायत सरपंच निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे आणि अपात्र काय लागते ते सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता निवडणुकीसाठी अर्ज भरताना कोणकोणते कागदपत्र आपल्याला लागतील त्याच्यासाठी आपल्याला हे व्हिडिओ पूर्ण पाहावं लागेल. सरपंच ग्रामपंचायत उमेदवारी अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे काय आहे? तर पहिल्या नंबरला आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समोरील शपथपत्र, निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समोरील घोषणापत्र, ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदान कार्ड इत्यादी. ग्रामपंचायतकडून थकबाकी नसल्याचे प्रमाणपत्र, राखीव जागेसाठी आरक्षण असेल तर जातीचे प्रमाणपत्र हे आवश्यक आहे. म्हणजे S C, O B C, S T जेव्हा जे कोणी आरक्षणची जागा असेल त्या जागेला फक्त उमेदवारी हे ज्याच्यापाशी प जातीचं प्रमाणपत्र असेल त्यांनाही त्यांनाही भरता येतो, दुसऱ्याला भरता येत नाही. त्याला आरक्षितची जागा म्हणतात.
आरक्षित असलेला असेल तर ते जातवेदाता प्रमाणपत्र किंवा पोचपावती झेरॉक्स, रहिवासी दाखला. उमेदवार इतर वार्डामधून उमेदवारी अर्ज भरत असेल तर मतदान यादी जोडावा जोडावं लागते. वाचा दाखल दाख वयाचा दाखला म्हणजे तुमचा आधार कार्ड किंवा मतदान कार्ड एकवीस वर्ष पूर्ण असलेला पाहिजे. म्हणजे एकवीस वर्षाच्या खाली हे चालणार नाही, म्हणजे तुमचा उमेदवारी अर्ज रद्द होऊ शकतो. त्याच्यामुळं आपल्याला एकवीस वर्षा अगोदर म्हणजे एकवीस वर्ष आपल्याला वयाचे एकवीस वर्ष झाले असेल तरच आपण उमेदवारी अर्ज भरू शकतो. घरी शौचालय असल्याचा दाखला, मुलीच्या जन्माचा दाखला, नवीन बँक पासबुक, राष्ट्रीयकृत बँक म्हणजे Bank of Maharashtra, State Bank जे म्हणजे गव्हर्मेंट बँक आहे त्या बँकेचेच पासबुक जोडणे गरजेचं आहे. सरपंच ग्रामपंचायत निवडणुकीकरिता उमेदवाराचा ऑनलाईन नोंदणी अर्ज करण्याची प्रोसेस पण आहे, पण ते आपण पुढच्या भागात पाहू. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी आवडली हे नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.